नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची सूचना NTAकडनं जाहीर झालेली आहे, तर त्या संदर्भात एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. आवर्जून हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना सुद्धा आपण नक्की शेअर करा. आपल्या सगळ्यांना माहिती की 5 मेला नीट परीक्षा कंडक्ट झाली, त्यानंतर बऱ्याचशा क्लासेसच्या आन्सर की उपलब्ध झाल्या. त्यानुसार अनेक मुलांनी आपले आपले स्कोअर काढलेले होते, परंतु सगळेजण वाट पाहत होते की ऑफिशियल आन्सर की आपल्याला कधी उपलब्ध होईल, त्यानंतर OMR आपल्याला म्हणजे जे स्कॅन OMR copy आहे ती कधी उपलब्ध होईल, यासाठी सगळे विद्यार्थी आणि पालक वाट पाहत होते. काल रात्री उशिरा NTAकडनं एक ऑफिशियल नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे आणि ते नोटिफिकेशन जे आहे तर तुमचं ऑफिशियल आन्सर की, तुमची स्कॅन कॉपी या संदर्भातलं आहे. तर थोडक्यात काय, तर NTAकडनं आपल्याला ऑफिशियल आन्सर की आणि OMR उपलब्ध झालेली आहे. त्या संदर्भातली ही महत्त्वाची माहिती आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय म्हटलं आहे, नोटीस नंबर म्हणता नाही येणार, पब्लिक नोटीस म्हणून काल जे आपल्याला नोटीस उपलब्ध झाली ती अशी आहे: Challenge of provisional answer key, display of scan images and of OMR answer sheet and display of recorded responses for NEET 2024. तर काय आहे, पहिला मुद्दा आहे की तुम्हाला ऑफिशियल आन्सर कीला चॅलेंज करता येईल. एखाद्या प्रश्नाच्या बाबतीत तुमचं उत्तर योग्य आहे, NTAने वेगळं दिलं आहे तर त्या केसमध्ये. दुसरं, तुम्हाला तुमची OMR उपलब्ध असेल. जे सर्कल तुम्ही डार्क केले, जी OMR sheet होती, जी स्कॅन होऊन तुमचा रिझल्ट येणार आहे, ती OMR तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असेल. आणि त्यानंतर रेकॉर्डेड तुमचे जे रिस्पॉन्सेस तुम्ही भरलेले होते ते पण म्हणजे त्याच्यात तुम्हाला OMRमध्ये उपलब्ध असतील. आता काय म्हटलं NTAने? National Testing Agency conducted the NEET 2024 for more than 24 lakh candidate at 4750 different centers located in 571 cities throughout the country. बाकीच्या गोष्टी ते शेड्यूलच्या बद्दलच आहे, 5 मेला झाली वगैरे त्या संदर्भात. आता मेन मुद्दा आहे की आपल्याला पुढे काय महत्त्वाचं आहे, तर the National Testing Agency has uploaded the provisional answer key, scan images of OMR answer sheet, म्हणजे तुम्ही जी OMR fill केली ती, आणि रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस, तुम्ही जे जे रिस्पॉन्सेस त्याच्यावर मार्क केले ते. आता दोन याच्यामध्ये सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. एक आहे की ॲन्सर की चॅलेंज. जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाला चॅलेंज करायचं आहे की तुम्ही लिहिलेलं उत्तर बरोबर आहे, NTAने वेगळं दिलं आहे, तर 200 for each answer key challenge, non refundable, 200 रुपयाप्रमाणे तुम्हाला चॅलेंज करता येईल. आणि recorded responses challenge, 200 for per question for each, non refundable. समजा तुम्ही एखादा प्रश्नाचं ॲन्सर डॉट ठेवला पण पूर्ण सर्कल डार्क झालं नाही, ते जर याच्यामध्ये स्कॅन कॉपीमध्ये उचललेलं नसेल तर त्या केसमध्ये तुम्ही त्याला चॅलेंज करू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला OMR वगैरे इमिजिएट उपलब्ध आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे काय, तर याची स्टार्ट डेट जी आहे ती 29 मे 2024 आहे आणि जी एंड डेट आहे म्हणजे शेवटची तारीख ती म्हणजे उद्या 31 मे रात्री 11 वाजून 50 मिनिटापर्यंत आहे. आता खूप महत्त्वाची सूचना देतो. अनेक विद्यार्थी म्हणतात मला इतके मार्क येणार तितके मार्क येणार आणि फायनली त्यांना येतच नाही. तर कुठेतरी पालकांची एक प्रकारे फसवणूक होते. तर ही OMR आपण काढणे, OMR print करून आन्सर कीप्रमाणे स्कोअर काढणे हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. बऱ्याचदा नंतर असं म्हटलं जातं की काहीतरी गडबड झाली, माझा इतका स्कोअर येत होता. आता माझ्याकडं असे पण पॅरेंट्स आहे की एक विद्यार्थी मागच्या वर्षी म्हणला होता मला 650 येतील, त्याला 50च मार्क आले आणि ते म्हणला NTAने चूक केली. आता यावर्षी तो 700 येतील असं म्हणलेला आहे, त्याला 700 कधीच नाही आले शिकत असताना किंवा परीक्षा देत असताना. तर असं काहीतरी पालकांना मिसगाईड पण केलं जातं. सगळे असं करतात असं नाही, पण काही प्रमाणात हेही विषय आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना म्हणजे जे आता माझं म्हणणं पटत असेल की असं काय कोण कोण करतं या पद्धतीची प्रॅक्टिस, तर असो, आपल्याला काय घेणं नाही. आपल्याला किती मार्क आले हे जर आपल्याला खरंच पाहायचं असेल तर त्यासाठीची OMR sheet आपण आपली प्रिंट करून घ्यावी आणि मग त्यानुसार आपण जे काय प्रेफरन्स भरलेले होते म्हणजे सर्कल आपले डार्क केलेले होते किंवा आन्सर मार्क केलेले होते, त्यानुसार आपल्या आलेल्या आन्सर कीनुसार आपल्याला किती मार्क येत आहेत याचं जजमेंट आपल्याला घेण्याची ही सुवर्ण संधी आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण तात्काळ ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा NTAच्या आणि लॉग इन करून आपली OMRची पहिले प्रिंट घेऊन टाका आणि त्यानंतर ऑफिशियल आन्सर कीप्रमाणे आपल्या OMRचे क्वेश्चन प्रॉपर चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट तुमचा स्कोअर या ठिकाणी मिळेल. त्यात फार फार तर एखाद्या प्रश्नाचं इकडं तिकडं होऊ शकतं. जर NTAच्या काही क्वेश्चनचे आन्सर त्यांनी जे मार्क केले ते चुकीचे असतील, त्याला इतर सगळ्यांनी चॅलेंज केलं आणि जर त्यात बदल झाला नंतर NTAकडनं तर फक्त थोडाफार फरक पडेल. अदरवाईज OMRनुसार तुम्ही काढलेला स्कोअर हा तुमचा जवळजवळ परफेक्ट असतो, 99.9%. सो ही अतिशय महत्त्वाची सूचना होती जी मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपणही हा व्हिडिओ, ही मेसेज, हा सूचना इतर मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.